नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, revision simplified आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपण येणाऱ्या कंबाईनच्या दृष्टीने एक रिव्हिजन सिरीज स्टार्ट केलेली आहे. त्यामध्ये नऊ ते दहा मिनिटात आपण आयोग ज्या घटकांवर वारंवार प्रश्न विचारतो त्या घटकांचा समावेश केलेला आहे. आजचा हा व्हिडिओ आहे महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावर. तर चला स्टार्ट करूया. महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म झाला आहे अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस. मूळ गाव काय तर कटगुण, सातारा. जिथे जिथे प्रश्न विचारलेला आहे आयोगाने तिथे तिथे मी तुम्हाला सांगेल आणि ते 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 घटक तुम्हाला पाठ करावेच लागतील. पाठांतर पाठांतराशिवाय इथे गत्यंतर नाही आहे. मूळ गाव काय कटगुण, सातारा यावर प्रश्न विचारला आहे. नंतर मूळ नाव काय यांचं तर ज्योतिबा गोविंदराव फुले. मूळ आडनाव होतं गोरे. वडील आहेत गोविंदराव, आई चिमणाबाई. सांभाळ यांचा आत्या सगुणाबाई यांनी केला आहे. नंतर प्राथमिक शिक्षण कधी झाले तर अठराशे चौतीस ते अडोतीस पंतोजींच्या मराठी शाळेत. विवाह वयाच्या तेराव्या वर्षी सावित्रीबाईंशी झाला. सावित्रीबाई ह्या खंडोजी नेवसे यांची कन्या आहेत. इंग्रजी शिक्षण कुठे झाले तर स्कॉटिश मिशनरी शाळा पुण्यामध्ये अठराशे एक्केचाळीस ते अठराशे सत्तेचाळीसमध्ये. स्कॉटिश मिशनरी शाळेवर प्रश्न आलेला आहे तर लक्षात ठेवा. यांचे शालेय मित्र कोण आहे? सदाशिव बल्लाळ गोवंडे, सार्वजनिक काका, राघो भंडारकर, याशिवाय मोरो विठ्ठल वाळवेकर आणि उस्मान शेख हे लक्षात ठेवा. लष्करी प्रशिक्षण त्यांनी कुठे घेतले तर अठराशे सत्तेचाळीसमध्ये लहुजी उस्ताद यांच्याकडे. त्यांनी नेमबाजी आणि दांडपट्टा यांचे शिक्षण घेतले. आता बघूया महात्मा फुले यांच्यावर प्रभाव कोणाचा कोणाचा होता. त्यांचे प्रेरणास्रोत कोण आहे तर छत्रपती शिवाजी महाराज, संत तुकाराम आणि मार्टिन लुथर किंग यांच्यावर पाश्चात्य विचारांचा खूप प्रभाव होता. त्यामध्ये हे जे थॉमस पेन आहे लक्षात ठेवणे, याच्यावरही प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नंतर शैक्षणिक प्रेरणा त्यांना कुठून भेटली तर अहमदनगरच्या जे स्कॉटिश शाळेच्या शिक्षिका आहेत मिस फरार यांच्याकडून मुलींची शाळा स्थापनेची प्रेरणा घेतली. आता बघूया महात्मा फुलेंनी सुरू केलेल्या शाळा. तीन ऑगस्ट अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये बुधवार पेठेत त्यांनी भिडेवाडामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. ही भारतातील पहिली मुलींची शाळा होती. नंतर अठराशे एकावन्नमध्ये बुधवार पेठेतच अण्णासाहेब चिपळूणकर वाडा येथे मुलींची दुसरी शाळा सुरू केली. एकावन्नला रास्तापेठ पुणे येथे मुलींची तिसरी शाळा. नंतर बावन्नला वेताळपेठमध्ये चौथी शाळा. तर इथे पहिली शाळा कुठे? भिडेवाडा, दुसरी अण्णासाहेब चिपळूणकर वाडा, तिसरी आहे रास्तापेठ आणि चौथी वेताळपेठमध्ये, हे लक्षात ठेवणे. नंतर एकोणीसशे पंचावन्न पुणे येथे भारतातील पहिली प्रौढांसाठीची रात्रशाळा सुरू केली. हे इतर शाळा दिलेल्या आहे पण एवढे लक्षात ठेवायची गरज नाही. नंतर अस्पृश्यांसाठी महात्मा फुले यांनी सुरू केलेल्या स्वतंत्र शाळा बघूया. अठराशे एकावन्नमध्ये महारवाडा येथे अस्पृश्य मुलींची शाळा सुरू केली. अठराशे बावन्नला वेताळपेठमध्ये त्यांनी अस्पृश्य मुलामुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. नंतर अठराशे त्रेपन्नमध्ये महार, मांग, चांभार इत्यादी लोकांस विद्या शिकवणारी मंडळी या संस्थेची त्यांनी स्थापना केली. नंतर अठ्ठावन्नमध्ये अस्पृश्यांच्या मुलीसाठी मुलींसाठी वेताळपेठेत त्यांनी शाळा सुरू केली. इथे ही वेताळपेठेमधली ही शाळा लक्षात ठेवणे पहिली, आणि हे अठराशे त्रेपन्नमधली महार, मांग इत्यादी लोकांस विद्या शिकवणारी मंडळी.
आता बघूया सत्यशोधक समाजाबद्दल. महात्मा फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये. डेटही लक्षात ठेवणे आणि कुठे केली म्हणजे पुणे येथे, हेही लक्षात ठेवणे. ब्रीदवाक्य काय तर सर्वसाक्षी जगतपती त्याला नकोची मध्यस्थी. सत्यशोधक समाजावर आयोग वारंवार प्रश्न विचारते, तर यातले प्रत्येक घटक लक्षात ठेवणे. नंतर अठराशे त्र्याहत्तरमध्ये सत्यशोधक समाजातर्फे अस्पृश्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला. अठराशे त्र्याहत्तरमध्ये राधाबाई निंबाळकर आणि सीताराम आल्हाट यांचा पहिला सत्यशोधक पद्धतीने विवाह लावून दिला. अठराशे सत्याहत्तरमध्ये दीनबंधू वृत्तपत्र सुरू केले. हे वृत्तपत्र कोणी सुरू केले तर कृष्णराव भालेकर. नंतर याची जबाबदारी कोणी घेतली तर नारायण मेघाजी लोखंडे. तर सत्यशोधक समाजाबद्दल काय लक्षात ठेवायचे, त्याची स्थापना कुठे झाली, नंतर ब्रीदवाक्य आणि नंतर हे वृत्तपत्र. महात्मा फुले यांचे समाजहितासाठी आणि अस्पृश्यता निर्मूलनासाठी कार्य बघूया आता. त्यांनी अठराशे साठमध्ये पुण्यात पहिला पुनर्विवाह घडवून आणला. अठराशे त्रेसष्टमध्ये पहिले बालहत्या प्रतिबंधक गृह स्थापन केले आणि बालहत्या प्रतिबंधक गृहाबद्दल प्रश्न आलेला आहे. नंतर पुण्यातील गोखल्यांच्या बा गोखल्यांच्या बागेत त्यांनी शेवी जातीतला पहिला विधवा पुनर्विवाह घडवून आणला. अठराशे पासष्टमध्ये विधवांच्या केशोपन प्रथेविरोधात तळेगाव ढमढेरे व ओतूर येथे नाविकांचा संप घडवून आणला आहे त्यांनी आणि नाविकांच्या संपावर क्वेश्चन आलेला आहे. नंतर रायगड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला, हेही महत्त्वाचं आहे. अस्पृश्यांच्या अस्पृश्यांसाठी स्वतःच्या घरातील पाण्याचा हौदही खुला केला. मला वाटतं यावरही प्रश्न विचारण्यात आलेला आहे आयोगाने. नंतर जुन्नर अहमदनगरमध्ये शेतकऱ्यांसाठी खतोडीचे आंदोलन केले, हेही तितकेच इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. नंतर अठराशे शहात्तर ते ब्याऐंशीमध्ये पुणे नगरपालिकेचे सदस्य म्हणून काम केले. नंतर अठराशे सत्याहत्तरमध्ये दुष्काळात धनकवडी येथे विद्यार्थ्यांसाठी कॅम्प सुरू केला. अठराशे ब्याऐंशीमध्ये हंटर कमिशन पुढे साक्ष दिली. तर मला हे सांगा, हंटर कमिशन पुढे साक्ष देणारे आणखी कोण व्यक्ती होते महात्मा फुले सोडून? नंतर बघूया महात्मा फुले यांची साहित्य संपदा संपदा. अठराशे पंचावन्नमध्ये त्यांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिले. नंतर एकोणसाठमध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर एक पोवाडा लिहिला, त्याच्यामध्ये स्वतःला त्यांनी काय म्हणून घेतलं तर कुळवाडी भूषण म्हणून. नंतर अठराशे एकोणसत्तरमध्ये ब्राह्मणांचे कसब हा काय तर काव्यग्रंथ. अठराशे त्र्याहत्तरमध्ये Gulamgiri, त्र्याऐंशीमध्ये शेतकऱ्यांचे आसूड, पुन्हा अस्पृश्यांची कैफियत. नंतर अठराशे पंच्याऐंशीमध्ये इशारा, अठराशे पंच्याऐंशीमध्ये सत्सार हे मासिक चालू केले आणि एक्क्याण्णवमध्ये सार्वजनिक सत्यधर्म. इथं फक्त काय करायचं आहे, त्यांचे साहित्य संपदा फक्त नावं लक्षात ठेवायचे. तृतीय रत्न, ब्राह्मणांचे कसब, Gulamgiri, शेतकऱ्याचे आसूड, इशारा. इशारा प्रश्न प्रश्न आला आहे, Gulamgiri पण, आणि हे ब्राह्मणांचे कसब. नंतर महात्मा फुलेंविषयी इतर माहिती लक्षात घेऊया. ब्रिटिश सरकारतर्फे विश्रामबागवाड्यात शैक्षणिक कार्यासाठी त्यांचा सत्कार करण्यात आला होता. सत्कार कोणी केला तर थॉमस कँडी यांनी. कधी केला आहे? अठराशे बावन्नमध्ये. अठराशे त्रेसष्टमध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहातील काशीबाई या ब्राह्मण विधवेचा यशवंत हा मुलगा त्यांनी दत्तक घेतला. यशवंतला समोर त्यांनी डॉक्टर केले.
नंतर अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांनी फुले यांच्या मदतीने मिल हँड असोसिएशन ही भारतातील पहिली कामगार संघटना स्थापन केली. नंतर आहे अठराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये मुंबईच्या जनतेतर्फे राव बहादूर वडेकर यांनी त्यांना महात्मा ही पदवी प्रदान केली. या पदवीवर प्रश्न आलेला आहे, लक्षात ठेवा. नंतर अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी पुणे येथे त्यांचे निधन झाले. काही म्हणजे शाहू महाराज वगैरे इत्यादी सारखे जे नेते आहेत यांनी जे महात्मा फुलेंबद्दल गौरवोद्गार काढले तर ते बघूया. शाहू महाराज महात्मा फुलेंना काय म्हणतात तर महाराष्ट्राचे Martin Martin Luther King. Sayajirao Gaekwad काय म्हणतात तर हिंदुस्थानचा बुकर टी वॉशिंग्टन. तर मला सांगा, महाराष्ट्राचा बुकर टी वॉशिंग्टन कोणाला म्हणतात? नंतर महात्मा गांधी काय म्हणतात महात्मा फुलेंबद्दल की असली महात्मा तर ज्योतिबा इथे आणि जे की योग्यच आहे. नंतर तीन डिसेंबर दोन हजार तीनमध्ये भारतीय संसदेच्या प्रांगणात पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण केलेले आहे. ठीक आहे, इथे आपला व्हिडिओ संपला. आपण महात्मा फुलेंबद्दलची सगळी माहिती बघितली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवा. Thank you.